जालनामध्ये शास्त्री मोहल्लामध्ये दोन गटामध्ये थोडा वाद झाला होता. त्या वादावरून मारहाण वगैरे झाली आहे. त्या मारहाणमध्ये एक मुलगा व्यंकटेश गायकवाड म्हणून आहे, तो मयत झालेला आहे आणि त्याचा एक नातेवाईक आहे, तो सुद्धा पण इंजर्ड आहे आणि आता सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट आहे. हा घटनामध्ये आपण गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया स्टार्ट आहे. 7 संशयित आरोपी, आरोपी नाही म्हणू शकतो आपण, आतापर्यंत संशयित आहे, त्यांना आपण ताब्यात घेतलेलं आहे. एकदा फॅक्ट समोर आला की आपण पुढील कारवाई करणार.
सर, घटनास्थळी खूप अस्ताव्यस्त आणि रिक्षाची तोडफोड झालेली आहे, दगडफेकसुद्धा झालेली आहे.
हां, तशी माहिती पण आहे, तो आपण सगळ्या तपासमध्ये घेऊ. जे काही सखोल इन्सिडेंट झालेला आहे त्याची सखोल चौकशी करून तो आपण इन्व्हेस्टिगेशनच्या पार्टमध्ये तो केले.
आता सध्या शांतता आहे सर.
सध्या शांतता आहे, पोलीस फोर्स पण डिप्लॉईड आहे आणि सध्या पूर्ण शांतता आहे. काही कायदा व सुव्यवस्थेचा काही प्रश्न नाही आहे.
सर, अजून काय आरोपी त्यात सामील होऊ शकतात का?
होऊ शकते, ते आता FIR दाखल होण्याची प्रक्रिया चालू आहे, त्याच्यानंतर आपण पूर्णपणे सांगू शकतो की किती आरोपी आहे याच्यात.
सर.